महाराष्ट्र राज्यातील उर्दू शाळांच्यावर पवित्र पोर्टलमधून शिक्षकांच्या चुकीच्या नेमणुका झाल्याबद्दल विधान परिषदेत कार्यसम्राट आमदार इद्रिस नाईकवाडी साहेबांनी याविषयी आवाज उठवल्याबद्दल आज आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी साहेबांचे आभार मानलेत व त्यांचा सत्कार केला. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे राज्याध्यक्ष उर्दू विभाग मुश्ताक पटेल सर, आलम अत्तार साहेब, अंजुम अत्तार व अनिस जुगले उपस्थित होते.
6 505 इद्रिस नायकवडी.
प्रश्न क्रमांक 505.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
आदरणीय सभापती महोदय, आपल्या माध्यमातून शालेय शिक्षण मंत्र्यांनी जे काय मला उत्तर प्राप्त करून दिलेलं आहे ते उत्तर मात्र माझ्या प्रश्नाशी सुसंगत नाही आहे. प्रश्न विचारलेत एक आणि विषय तिसरेच मांडले गेले तिथं. कारण माझा प्रश्न आहे आणि तो स्पेसिफिक आहे, फार काही लांबलचक नाही आहे तो, की पवित्र पोर्टलमधनं तुम्ही ज्या नियुक्ती भरतीसाठी जी काही जाहिरात काढली, ज्यावेळी इंटरेस्ट दाखवलं तुम्ही, त्याच्या आधी तुम्ही बाबा कुठल्या माध्यमात किती पदं रिक्त आहेत या संदर्भातची माहिती तुम्ही संकलित केलेली होती का, याचं उत्तर यात मिळालेलं नाहीये, एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की बाबा ही भरती प्रक्रिया राबवत असताना नाही, हा नाही, इथं काय विषयच नाही पार्टनरचा, इथं सिंगल आहे, मी कोणाच्या भांगडीत नसतो आणि माझ्या भांगडीत कोणाला घेत नाही मी. तर जी काही भरती झाली, एक तर पहिला ती तशी माहिती संकलित करून बाबा माध्यम वाईज तुम्ही जाहिरात सोडली नाही, ही चूक झालेली आहे. वास्तविक यासाठी सगळ्या संघटनांनी आम्ही आयुक्तांच्याकडे, ज्या शिक्षण आयुक्तांच्याकडे मी स्वतः होतो, शिक्षण आयुक्तांनी हे मान्य केलं की ही चूक झालेली आहे आणि आम्ही दुसऱ्या टप्प्यात ती दुरुस्त करून घेतोय असंही सांगितलं त्यावेळेला. पण आम्हाला दुसऱ्या टप्प्यातल्या दुरुस्तीची अपेक्षा नाही आहे. पहिल्या टप्प्यात आता उत्तर देताना असं म्हटलं की इंग्रजी, सेमी इंग्रजी, उर्दू माध्यमाच्या आणि कन्नड माध्यमाच्या शाळांना सेमी इंग्लिश आणि सेमी इंग्लिश असं दाखवून त्या माध्यमातून इंग्रजी माध्यमातून जी काय उमेदवार आलेत त्यांची नियुक्ती तिथं दाखवलेली आहे.
प्रश्न विचारा.
वास्तविक असंही करता येणार नाही, दुटप्पी धोरण होईल. कारण एका बाजूला आपण उमेदवारांसाठी जे सूचनेमध्ये आपणच म्हणतोय की माध्यमाबाबत उमेदवाराकडून वारंवार विचारणा होत आहे, याबाबत कळण्यात येते की इयत्ता 10वी म्हणजे शालांत परीक्षेचे माध्यम पूर्वी केवळ इयत्ता पहिली ते 5वी या गटासाठी विचारात घेण्यात येत होते. आता उमेदवारांची इयत्ता 10वीच्या शालांत परीक्षेच्या प्रथम भाषेसाठी असलेले माध्यम नियुक्तीच्या सर्व पहिली ते 10वी, 11वी, 12वी पर्यंत सर्व गटासाठी विचारात घेतले जाईल. मग आता इथं माझ्याकडे सोलापूर जिल्हा परिषदेचा आणि सांगली जिल्हा परिषदेच्या दोन्ही याद्या आहेत माझ्याकडं, आणि ते याद्या मी त्या संदर्भाने दिलेल्या माझ्या प्रश्नांच्या सोबती त्यावेळेला की तिथं उर्दू माध्यमात कन्नड माध्यमात मराठी माध्यमाचा तुम्ही कॅन्डिडेट घातलाय, त्याला कन्नड कळतही नाही आणि बोलताही येत नाही. वास्तविक ती मुलं मातृभाषेत शिकतात, त्यांची मातृभाषा कन्नड आहे आणि तुम्ही असं दाखवता की त्याला इंग्रजीला पाठवलंय आम्ही.
प्रश्न विचारा.
इंग्रजीला पाठवलंय तर माझं मत असं आहे की इंग्रजीचा ट्रान्सलेशनचा एक भाग असतो ना प्रत्येक भाषेत, त्यावेळेला हो, आणि त्यामुळं मग त्याला कन्नडचं ज्ञानच नाही आहे, त्याला उर्दूचं ज्ञानच नाही आहे, मग अशा उमेदवारांची तिथे भरती करून काय उपयोग आहे? म्हणून मला हे म्हणणं आहे माझं की जे झालेल्या चुका आहेत त्या दुरुस्त करून नवीन नवीन जे आता 2 नंबरचं जे काय तुम्ही घेतलेलं आहे आता जाहिरात, त्यात ही दुरुस्ती करून घेणार का?
सभापती महोदय, सन्मान्य आमदार महोदय आणि विविध संघटना लोकप्रतिनिधींनी या संदर्भामध्ये जी काही मागणी यापूर्वी नोंदवलेली होती.